ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळांना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझा यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. आजचा माझा 107 नंबरचा व्हिडिओ आहे आणि श्री दत्त देवस्थान सावेडी अहमदनगर, सध्या अहिल्यानगर यांनी प्रकाशित केलेल्या गुरुगौरविका पुष्प 4 मधील कृपा सागरा तव शरणम हा श्री प्रदीप जोशी हे जे मुंबईचे भक्त आहेत त्यांचा लेख पान क्रमांक 138 ते 144वर प्रकाशित झालेला आहे. आणि मुंबईतले जे भक्त आहेत त्यांचा हा अनुभव आहे की गुरु सहवासात आल्यावर आपल्यात आमूलाग्र कसा काय बदल होतो याचं त्यांनी थोडं वर्णन त्यांच्या ह्याच्यात केलेलं आहे. आणि 2-3 जे प्रसंग त्यांनी सांगितलेत ते फार महत्त्वाचे आहेत. आणि गुरुदेवांच्या प्रेमळ स्वभावाचा, वात्सल्याचा देखील त्यांना अनुभव आलेला आहे आणि हा अनुभव सर्वच भक्तांना येत असतो. हा जो अनुभव आला आहे त्याचा त्यांनी एक प्रसंग सांगितला आहे आणि त्या प्रसंगामध्ये गुरुदेवांचा त्यांनी राग पण अनुभवलं आणि प्रेम पण अनुभवलं असा तो अनुभव आहे. मला वाटतं त्यांनी साल दिलेला नाही आहे, पण त्यांच्या मुलगा मला वाटतं चिरंजीव मंदार याची व्रतबंध गुरुदेवांना विचारून त्यांनी ठरवला होता. हे मुंबईतले भक्त आहेत आणि त्यामुळे ते व्रतबंधाची तारीख वगैरे काढली आणि कार्य निश्चित झाल्यावर गुरुदेवांचा आशीर्वाद घ्यायला ते आले. पत्रिका अर्पण करायची होती त्यांना, गुरुदेवांना बोलवायचं होतं आणि म्हणून ते आले आणि दत्तात्रय निवासात खालच्या खोलीमध्ये त्यांनी ती पत्रिका वगैरे सद्गुरूंना अर्पण केली, त्यांना रीतसर निमंत्रण दिलं आणि वरती ज्ञानसत्राची एक बैठक चालू होणार होती सकाळची, ते वरती जाऊन बसले. गुरुदेव वरच्या हॉलमध्ये आल्यावर त्यांचं बोलणं सुरू झालं. मोठा अर्धा पाऊण तास सगळं त्यांनी बोलणं झालं आणि काहीतरी तो विषय सांगितला होता गुरुदेवांनी. आणि मग गुरुदेव नेहमी विचारायचे, आता यात तुम्हाला काही विचारायचं विचारून घ्या. आणि कोणी काही बोलायला उठेना. साधारणपणे अनुभव असा होता की गुरुदेवांनी जरी आम्हाला विचारलं की तुम्हाला काय वाटतं ते विचारा, तर बहुतेक समोर बसलेल्या मंडळींचं फारसं काही धाडस विचारायला व्हायचं नाही.
एक तर काय आहे की आमच्या समोर बसणाऱ्या गुरुभक्तांचा फारसा काय अभ्यास नसतो, त्यांना काही फारसं माहिती नसतं. गुरुदेव जे सांगतायत ते ऐकून घ्यायचं, श्रवण भक्ती करायची, एवढंच आमचं त्यावेळचं सगळ्यांचं काम असायचं. त्यात एखाद दोन असे आमच्याकडे भक्त होते की जे म्हणजे एखाद दोन म्हणजे हाताच्या बोटावर मोडण्याएवढे असे भक्त होते की ते जिज्ञासू होते, अभ्यासू होते, गुरुदेवांना प्रश्न विचारायचे. त्यात मागे मी तुम्हाला नाव सांगितलं असेल, आमच्या पुण्याचे जयंतराव फाटक होते, नगरचे श्रीकांत निसळ होते, मांगीलाल शेठ होते. हे काही ना काहीतरी बोलायचे गुरुदेवांना, बाकी कोणी काही बोलायचं नाही. आणि बाकी काही कोणी बोलत नाही म्हणल्यावर हे प्रदीप जोशी उठले आणि त्यांनी आता गुरुदेवांना पत्रिका तर दिली होती मुंजीच्या आमंत्रणाची. आणि मग त्यांनी विचारलं की व्रतबंध ठरला आहे, व्रतबंधापूर्वी मुंज मुलाच्या वडिलांनी म्हणजे मी काही जप वगैरे करणं आवश्यक आहे का? तर हा प्रश्न विचारताच गुरुदेव जरा रागावले. अहो म्हणले, मी तुम्हाला काय प्रश्न विचारला, तुम्ही काय प्रश्न विचारत आहे? इथं तुमच्या मुलाच्या मुंजीचा कुठं काय संबंध आला? मी जो विषय मांडला आहे त्या विषय सांगितला आहे तुम्हाला, त्याच्याबद्दल तुम्हाला लोकांना काय कळलं हे मी विचारतोय. चला निघून जा इथून, माझ्यापुढे उभे राहू नका. आणि मग त्यांना काय मग ते खाली आले. खाली आल्यानंतर काय झालं की गुरुदेवांचं स्नान वगैरे झालं. गुरुदेव तिन्ही वेळेस स्नान करायचे आणि मग दुपारची आरती असायची. आणि मग आरती करता गुरुदेवांनी त्या देवघरात गुरुदेवांचं पदार्पण झालं. जोशी बाहेर होतेच. मग सेवकाला सांगितलं त्यांनी, ते जोशींना बोलवलं इकडे. मग जोशी आले. मग ते दत्तात्रय निवासात त्या समोर त्यांना बसायला सांगितलं. ते बसले आणि मग ते त्यावेळेस त्या चिंतामणी पादुका, गुरुदेव दुपारच्या पूजेमध्ये चिंतामणी पादुकांचं पूजन करायचे. ती चिंतामणी पादुका त्यांनी बाहेर काढल्या होत्या. आणि मग ते म्हणले, घ्या दर्शन घ्या या पादुकांचं. त्यांनी दर्शन घेतलं. म्हणजे नीट घ्या, बसा आणि शांतपणे दर्शन घेत बसा. आणि मग दर्शन वगैरे घेतलं आणि मग त्यांना विचारलं, काय राग वगैरे गेला का तुमचा? म्हणजे आपण त्यांच्यावर रागवलो आहे, हा भक्त मुंबईहून आला आहे हे गुरुदेवांना माहीत होतं, पण त्यावेळेस जो त्यांनी प्रश्न विचारला तो उचित नव्हता, त्यामुळे ते बोलले होते त्यांना. आणि हे बोलल्यानंतर देखील आलेल्या भक्ताला गुरुदेव हसवूनच पाठवायचे. जरी त्याच्यावर काही वेळेस चिडले असले तरी नंतर घरी जाताना तो हसत गेला पाहिजे हे त्यांचं तत्व होतं. तर त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी असं सांगितलं आणि मग त्यांना दुपारचा प्रसाद वगैरे घेऊन ही मंडळी गेली. दुसऱ्या दिवशी त्यांना नगर देवस्थानमधनं फोन आला. काय, आणि तो फोन कोणी केला तर प्राध्यापक सुरू, वाडिया कॉलेजचे जे प्रिन्सिपल प्राध्यापक सुरू होते. मला वाटतं त्यावेळेस 94च्या आसपास कधीतरी सुरू सर हे नगरमध्ये सेवेसाठी राहिलेले होते. आणि सुरू सरांना त्यांनी सांगितलं की ते काल जे आले होते त्यांना काय माझ्याशी बोलायचं होतं, त्यांची काय शंका होती हे जरा विचारून घ्या. आणि मग त्यांनी विचारलं, अहो तुम्हाला काय काल बोलायचं होतं, काय तुम्ही काय प्रश्न विचारला होता गुरुदेवांना ते परत एकदा सांगा. आणि मग प्रदीप जोशी यांनी त्या सुरूंना फोनवर सांगितलं की असं असं मी काही जप करावा का, असं काहीतरी विचारलं होतं. आणि मग त्याच्यावर गुरुदेवांनी सांगितलं सुरूंना की त्यांना सांगा की गायत्री मंत्राचा जप 21,000 वेळा करा, म्हणजे पूर्वी 21,000 पूर्वी करा, अशा त्यांना सूचना दिल्या. म्हणजे गुरुदेवांचं भक्तवत्सल वात्सल्य किती आहे की आपण त्याच्यावर रागवलो आहे. प्रसंगी गुरुदेव रागवत होते हा भाग वेगळा आहे, पण ते प्रसंगापुरतं रागवणं होतं, ते काही कायमचं रागवणं नसतं. ही गुरुतत्व आहे, ही त्यांची जी कृपा आहे ती अखंड असते. गुरुदेवाने एकदा तुमच्यावर कृपा केली की ती अखंड आहे. जोपर्यंत तुम्ही वेडं वाकडं वागत नाही तोपर्यंत ती कृपा आहेच तुमच्यावर. पण रागवणं हे क्षणभराचं असतं. कृपा जन्मभराची आहे, रागवणं क्षणभराचं आहे. आणि मग या ठिकाणी त्यांना हे सांगितलं आणि मग ती मुंजे वगैरे पार पाडली. त्यानंतर गुरुदेव मुंबईला गेले होते. हे ग्रस्त प्रदीप जोशी म्हणजे आमच्या त्यावेळेस मला वाटतं गोळे साहेबांच्या घरी गुरुदेवांचा मुक्काम असायचा. आणि या ठिकाणी ते दर्शनाला गेले तेव्हा गुरुदेवांनी विचारलं, त्या जो मुंज मुला ज्याची मुंज आली त्याला का नाही दर्शनाला आणलं तुम्ही? म्हणजे मुंज झाली आहे हेही माहीत होतं, तिथं मुंबईला त्यांना आठवलं आणि त्याला बोलवलं. आणि मग दुसऱ्या दिवशी त्यांनी परत सकाळी सगळे सहकुटुंब दर्शन घेतलं आणि गुरुदेवांचे आशीर्वाद प्राप्त केले. असा हा तो अनुभव आहे, हा फार महत्त्वाचा आहे. दुसरा एक त्यांना अनुभव आलेला आहे, तो फार महत्त्वाचा आहे की म्हणजे एखादी व्यक्ती जेव्हा या देवस्थानची सेवा करायची म्हटली, सेवा करायचं त्याच्या मनात आलं आणि गुरुदेवांना स्मरून त्यांनी सेवा सुरू केली की मग गुरुदेव त्या भक्ताला त्या सेवेत कशी मदत करतात त्याचं एक उत्तम उदाहरण होतं. म्हणजे 94 साली श्रीशैलम येथे गुरुदेवांचा वर्धापन दिन साजरा होणार होता आणि त्याचं मुंबई सत्संग मंडळाकडे यजमानपद होतं. आणि मुंबई सत्संग मंडळात मला वाटतं गोळे साहेब महत्त्वाची कामगिरी बजावत होते तिथं. आणि भाऊसाहेब गोळे यांनी या ठिकाणी जोशींची त्यांची काहीतरी चर्चा झाली की आपल्याला हैदराबादहून श्रीशैलम येथे जाण्याकरता सर्व भक्तांची STची सोय केली पाहिजे. भक्त मंडळी त्या सिकंदराबाद किंवा हैदराबाद या रेल्वे स्टेशनपर्यंत येतील, त्यानंतर त्यांना जे श्रीशैलमला जायचं आहे तर त्याच्याकरता आपल्याला ट्रान्सपोर्टची व्यवस्था करायची आहे आणि मग आपल्याला ते ट्रान्सपोर्टेशन हे हैदराबादमध्ये मिळालं पाहिजे. मुंबई कुठे, हैदराबाद कुठे? पण कर्मधर्म सहयोगाने या जोशी यांच्या ऑफिसचं काहीतरी तिकडे काम निघालं होतं आणि ते हैदराबादला निघाले होते. आणि मग गोळे साहेबांना सांगितलं, तुम्ही आता जाताय तर ते बघून या सगळं. आणि मग त्या ठिकाणी त्यांचं ते ऑफिसचं काम संपल्यावर त्या ऑफिसमधले लोक परिचित झालेले असतात. मग त्यांना विचारलं की असं असं माझं काम आहे, इथलचा तो जो ट्रान्सपोर्टचा म्हणजे आपण त्याला महाराष्ट्रात ST म्हणतो, काय स्टेट ट्रान्सपोर्ट, तसं तुमच्या स्टेट ट्रान्सपोर्टचा मोठं ऑफिस कुठे आहे, मला तिथं जायचं आहे. मग ते म्हटले काम काय आहे, असंच आहे. अहो म्हणे असं काम इथं होत नाही म्हणे, याला आमदारांची चिठ्ठी वगैरे लागेल, आपल्याला एका आमदाराला भेटावं लागेल, तो आमदार चिठ्ठी देईल आणि मग तिकडे आपल्याला जाता येईल, तोपर्यंत काय तिथं कोणी डाळ शिजू देणार नाही. आता ते त्यांच्यापुढे एखाद दिवस होता, ते म्हणले चिठ्ठी घ्यायची आणि 2-4 दिवस लागायचे, काही नको म्हणे, असं करू मी ते ऑफिस कुठे चला आपण जाऊ. आणि त्यांनी कोणातरी बरोबर घेतलं आणि जे तिथं ऑफिस होतं ते STचं तिथे गेले. आता तिथे त्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर साधारण मला वाटतं 1:15 झालेला होता आणि आपल्याला माहिती आहे 1च्या पुढे सगळी सरकारी कार्यालयं ही जेवणाकरता सुट्टी असते त्यांची. काय सरकारी कार्यालयांमध्ये जेवणाची सुट्टी ही स्ट्रिक्टली पाळली जाते. काय आणि मग ते सगळे जेवायला बाहेर असतात, लाईट वगैरे बंद करून सगळे मंडळी लाईट पंखे वगैरे, ती पण त्यांनी चांगली व्यवस्था केली कर्मचाऱ्यांनी की लाईट पंखे विनाकारण जाता कामा नये. आणि मग ते गेले होते सगळे जेवायला आणि एक त्यांचा जो डेपो मॅनेजर आहे तो मात्र एका केबिनमध्ये बसलेला होता. आणि मग यांनी कोणीच नाही म्हटल्यावर त्याच्याकडे गेले, डेपो मॅनेजरकडे, दार ठोठवलं, आत गेले. तर तेही जेवायला सुरुवात करणार होते, जेवणाचीच वेळ होती पण जेवणाची सुरुवात करणार होते. मग हे म्हणले नाही तुमचं जेवण चालू सुरू करताय, मी नंतर येतो. नाही नाही म्हणले या तुम्ही या बसा. मग त्यांनी बसा, कुठून आले काय आले सगळं विचारलं. मग मी मुंबईहून आलो आहे, आमच्या नगरला आमचे गुरुदेव आहेत, तिथे वेदविद्या संवर्धनाचं काम चालतं आहे, आमची वेदशाळा आहे आणि आमच्या गुरुदेवांचा आम्ही वर्धापन दिन त्या श्रीशैलम इथे साजरा करणार आहोत आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणात भक्त येणार आहेत आणि आम्हाला 40 एक गाड्या तरी लागणार आहेत. फक्त आम्हाला हैदराबाद या स्टेशन बस किंवा सिकंदराबाद या स्टेशन बसनं श्रीशैलम येथे जाण्याकरता गाड्यांची काही व्यवस्था होईल का? कारण एवढ्या मोठ्या लोकांचं आम्ही रिझर्वेशन करण्यापेक्षा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर गाड्या घेतल्या तर बरं होईल. आणि असं त्यांनी सगळं सांगितलं. हे सगळं ऐकल्यावर त्या डेपो मॅनेजरचा रिस्पॉन्स एवढा चांगला होता की त्याने असं सांगितलं की आपले सद्गुरू हे वेदविद्येचं जर काम करत असतील तर आम्ही त्यांना मदत करणं हे आमचं कर्तव्यच आहे म्हणे.
आणि तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही सगळी तुमच्या या बसेसची व्यवस्था करतो. आणि म्हणे आत्ता काय झालं आहे की आमच्याकडे एक 40 एक बसेस येणार आहेत नवीन. ते 40 बसेस ज्या नवीन येणार आहेत त्याचं उद्घाटनच आम्ही त्या तुमच्या म्हणजे तुमचे जे गुरुभक्त आहेत त्यांच्या प्रवासाने करू. आमच्या या महामंडळाला, आमच्या या डिपार्टमेंटला इथे इथे आशीर्वाद मिळतील. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की ही सगळी व्यवस्था करतो, तुम्ही मला एक फॉर्मल लेटर देऊन टाका. हे म्हटले काही पैसे भरायचे काय? म्हणजे फॉर्मल 10,000 रुपये भरून ठेवा, बाकी काही नाही. आता 40 बसची व्यवस्था करायची होती, जवळ 30-35 बसची व्यवस्था करायची होती. 10,000 रुपये त्यांनी लगेच दिले. तिथं पावती करायला एक कॅशियर नव्हता, डेपो मॅनेजर स्वतः उठले, त्यांनी पावती तयार केली आणि यांच्या हातात पावती दिली, लेटर घेतलं आणि ते म्हणले तुम्ही आता बिंदास राहा. त्यांनी फोन नंबर दिला, मला कॉन्टॅक्ट करा. आणि ही सगळी व्यवस्था व्यवस्थित झाली. म्हणजे तिथलच्या लोकांनी घाबरवलं होतं, MLAकडे जातो, अमकं करो, हे काही करावं लागलं नाही. म्हणजे एखादा भक्त सद्गुरूंच्या कार्याकरता काही काम करायला बाहेर पडला की सद्गुरू ती कशी त्याच्याकडनं सेवा पूर्ण होईल हे बघतात. त्याला सर्व प्रकारचं सहाय्य सगळीकडनं होतं. वास्तवात तो डेपो मॅनेजरनी आमच्या गुरुदेवांना बघितलेलं नव्हतं काय, पण ही जी आहे ही व्यवस्था ही अशी नेहमी होत असते. हा जो अनुभव आहे म्हणजे आपण सेवा करतोय असं आपण म्हणून काय उपयोग नाही, ती सेवा आपल्याकडनं सद्गुरू करूनच घेत असतात. त्यांची कृपा असल्याशिवाय आपल्याला सेवाही करता येत नाही, अशी खरं परिस्थिती असते. पण प्रदीप जोशींना हा जो अनुभव आला की त्यांच्याकडनं त्यांनी सेवा करून घेतली आणि आपल्याकडनं जर काही सेवा घडली तर त्या भक्ताला पण आनंद वाटतो, आपण काही ना काहीतरी केलं. म्हणजे हा जो एक आनंद आहे तो या प्रदीप जोशींना त्या ठिकाणी मिळालेला आहे. ही जी भक्तवत्सलता आहे या ठिकाणी आपण थांबू आणि परत एक दोन त्यांचे अनुभव आहेत ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे. श्री गुरुदेव दत्त.